प्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आज आपल्या जिल्ह्याची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती, त्याचे अध्यक्ष डॉक्टर पवन डोंगरे, लहुजी शेवाळे साहेब, भाऊसाहेबजी जगताप, पुरुषोत्तम पानपाटील, आपले इब्राहिम पठाण साहेब, देविदासजी जरारे, सर्वच मान्यवर, मी प्रत्येकाचं नाव घेईल, परंतु उपस्थित सर्व समाज बांधव, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि समाज बांधवाला विनंती करतो की ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी आयुष्यभर समर्पणाचं जीवन जगलं, आयुष्यभर साधेपणाची राहणी याचा संकल्प पती वयाच्या 28व्या वर्षी वारल्यानंतर सती जाण्याची प्रथा होती, ती प्रथा सासरेबुवांनी मोडीत काढली आणि सौभाग्याचं लेणं त्या सरणावर ठेवलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना सती जाण्यावाचून थांबवलं आणि तिथून पुढे ठरवलं की इथून पुढे आम्ही पुढच्या काळात कुठल्याही प्रकारचं शृंगार न करता साधं जीवन जगू आणि या समाजाकरता काम करू. उभं आयुष्य या मातेने समाजाकरता वेचलं. नव्हे नव्हे तर 1792च्या इंदोरच्या शिंदेशाहीला सामोरं जाऊन त्यांना नामहरण करायचं कामसुद्धा या मातेने केलं. मी परत एकदा या मातेला अभिवादन करतो आणि सर्व समाज बांधवाला या निमित्ताने जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय मल्हार. मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म महोत्सवानिमित्त सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या चिकलठाणा ते कोकणवाडी वाहन रॅलीचा समारोप या भागाचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांच्या उपस्थितीत या रॅलीचा समारोप या ठिकाणी आपण करतोय. आज वाहन रॅली, संध्याकाळी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम, उद्या सकाळी पुन्हा वह्या वाटपाचा कार्यक्रम, उद्या संध्याकाळी पैठण गेट ते कोकणवाडीपर्यंत भव्य मिरवणूक, असा हा एक मोठा कार्यक्रम आपण उत्सव समितीच्या वतीने केला. सर्व जाती धर्मातले लोक या उत्सव समितीमध्ये सहभागी झाले.
डॉक्टर साहेब, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सर्व चौकांमध्ये अहिल्यादेवींच्या अभिवादनाची सभा घेतली. त्याच्यामुळे रॅलीला इथे यायला उशीर झाला आणि अशा पद्धतीनं एक आगळी वेगळी जयंती, अहिल्यादेवींचं कार्य सर्व जाती धर्मासाठी होतं, त्याच पद्धतीचं काम या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आज या रॅलीचा समारोप खासदार साहेबांच्या उपस्थितीत झाला असं जाहीर करतो.
चला, धन्यवाद.
छत्री बसवली. गेल्या वर्षी आम्ही मागच्या कार्यक्रमात ही बसवली, त्यांचंही आम्ही उत्सव समितीच्या वतीनं आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.